नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथं गावरान पद्धतीने म्हणजेच एकदम सोप्या पद्धतीने 0.75 किलो मटणचं झणझणीत असं रस्सा केलेली आहे. आणि हे मटण रस्सा पाहून सुटलं ना तोंडाला पाणी? असं हे माझ्या पद्धतीने मटणचा रस्सा तुम्ही एकदा करून तर बघा. एक चपाती खाणारा माणूस पण 2-3 चपाती सहज खाऊन जाईल. मग चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं 0.75 किलो हे मटण घेतलेली आहे आणि ते पण 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि त्याला लागणारा मसाला, इथं मी 4 मोठे कांदे हे लांब लांब कट करून घेतलेली आहे, अर्धा वाटी तीळ आहे आणि त्याचबरोबर अर्धा वाटी हे खोबरं पण खिसून घेतलेलं आहे. 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद, 1.5 चमचा अद्रक लसूणचं पेस्ट, 2 चमचे हे काळं तिखट, 1 चमचा धनेपूड आणि त्याचबरोबर थोडंसं कोथिंबीर, हे मी साहित्य इथं घेतलेली आहे. मटणाला मॅरिनेट करण्यासाठी सुरुवातीला मी अद्रक लसूण, हळद, त्याचबरोबर मीठ आणि कोथिंबीर जे की बारीक कट करून घेतलेली आहे ते पण इथं घालायचं आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर आणि काळं तिखट हे सगळं साहित्य घालून आपल्याला हे एकजीव असं करायचं आहे. म्हणजेच ह्याला मॅरिनेट करून 20 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. आता इथं व्यवस्थित असं मीठ मिरची सगळ्या पीसला व्यवस्थित लागेल ह्यासाठी मी हे सगळं व्यवस्थित कालवून घेत आहे. सगळ्याच पिसांना आता व्यवस्थित मीठ आणि मिरची हे आता लागलेलं आहे. आता सुक्या मसाल्याची तयारी करतो. त्यासाठी मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी हे खिसलेलं खोबरं घालत आहे. आता खिसलेलं खोबरं हे आपल्याला तांबूस कलर होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटातच खोबरं हे लाल झालेलं आहे आणि मी त्याच्यातच तीळ घालून परत 2 मिनिटासाठी हे व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. आता 2 मिनिटं भाजून झाल्यानंतर व्यवस्थित असा मला पाहिजे तसं हे खोबऱ्याचा कलर आलेला आहे. मग मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. पूर्ण कढईमधलं प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर त्याच्यातच मी हे 3 पळी असं तेल घातलेली आहे आणि हे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यातच मी हे लांब कट केलेला कांदा लालसर असं तळून घेणार आहे. आता आपण इथं हे कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांद्याने कलर बदललेला आहे. आता ते पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता आपल्याला हे थोडंसं थंड झाल्यावर हे सगळं मसाला हे मिक्सर करायचा आहे. आता हे मसाला मिक्सर करण्यासाठी मी इथं एक मिक्सर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे घालत आहे. आता हे मिक्सर तुम्ही असंच करू शकता, नाही म्हणलं तर ह्याच्यात थोडंसं पाणी घालून पण हे आपण वाटू शकता. कुकरमध्ये मी इथं 4 पळी तेल घेतलेली आहे आणि तेल तापल्यानंतर एक कांदा जे की बारीक कट करून घेतलेला आहे ते मी ह्या तेलामध्ये घालत आहे. आणि कांदा लाल झाल्यावर त्याच्यामध्ये मॅरिनेट झालेलं मटण हे सगळं आपल्याला इथं सोडायचं आहे. तेलामध्ये मटण हे आपल्याला 2 मिनिटांपर्यंत फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून इथं लाल मिरचीचा ठसका निघून जाईल आणि मटणाच्या रश्श्यामध्ये कोणत्याही मिरचीचा ठसका आपल्याला येणार नाही. आता 2 मिनिटांपर्यंत तुम्ही इथं पाहू शकता मी मटणला फिरवतच आहे. हे मीडियम गॅसवरच आपल्याला करायचं आहे. तेलामध्ये आता परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता चिंच कोळून घालणार आहे. त्याच्यासाठी मी वाटीत घेतलेली चिंच हे हातानंच कोळत आहे आणि ह्याच्यामध्ये मला पाहिजे तेवढंच चिंचेचं पाणी हे मटणमध्ये मी घालणार आहे. आता थोडंसं चिंचेचं पाणी सोडल्यानंतर परत ह्याला व्यवस्थित गोल असं फिरून घ्यायचं आहे. आणि आता हे चिंचेचं पाणी थोडंसं आटेपर्यंत म्हणजेच बारीकच गॅसवर 10 मिनिटापर्यंत असंच आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. आता चिंचेचं पाणी इथं पाहू शकता तुम्ही आटलेलं आहे आणि जे कांदा खोबरं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून त्याची चांगली अशी पेस्ट तयार केलेली आहे. आणि हे कांदा खोबऱ्याची पेस्ट आणि तीळ घातलेली पेस्ट हे मटणावर आपल्याला घालायचं आहे. त्याचबरोबर धने मसाला देखील घालायचा आहे. आता हे सगळं घातल्यानंतर परत आपल्याला एकजीव असं फिरवायचं आहे. आता परत 2 मिनिट हे फिरवणं झाल्यानंतर एक साईडला मी मटणसाठी पाणी गरम करायला ठेवलेली आहे आणि ते गरम झालेलं पाणीच ह्या मटणासाठी आपल्याला वापरायचं आहे. आता इथं मी 1.5 तांबे एवढं पाणी हे मटणासाठी वापरलेले आहे. आता हे पाणी घालून परत एकदा मी मटणाला व्यवस्थित फिरवून परत टोपण लावायचं आहे आणि टोपण लावल्यानंतर चांगले 4 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यापर्यंत मटण हे चांगलं लुसलुशीत असं शिजून येते. आता 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मटणाच्या रश्श्याला एकदम मस्त असा कलर आलेला आहे आणि मटणचा रस्सा पण मला पाहिजे तसा व्यवस्थित झालेला आहे. तर मग काय मंडळी, झालं ना लवकरच मटणचा रस्सा तयार. मग तुम्ही पण करा असंच माझ्या पद्धतीने. आ हा हा हा, मटणाचा वास पण संपूर्ण घरामध्ये फिरत आहे. किती छान वास येत आहे मटणाचा पण. तर मग मंडळी, येताना जेवायला. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.